श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात करा हे महादेवाचे उपाय. सोमवारी शिवलिंगावर 108 बेलपत्र अर्पण करावेत. भगवान महादेवांना शिवपुराणामध्ये असे काही उपाय सांगितले आहेत की जे उपाय करून आपण आपल्या सर्व समस्या दूर करू शकतो व श्री महादेवांची कृपा आपल्यावर होऊ शकते. आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही. हे उपाय केल्यामुळे महादेवांना आपल्यावर प्रसन्न होतात. हे उपाय कोणते तर चला ते बघू. श्रावण महिन्यामध्ये रोज किंवा शक्य असेल तर शिवलिंगावर जल अर्पण करावे. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवलिंगाला दूध, दही, मध, तूप, साखर, अत्तर, चंदन, केशर आणि यासारख्या गोष्टी अभिषेक करावे. हे सर्व पदार्थ शिवाला खूप प्रिय आहेत आणि त्यामुळे महादेवांना लवकर प्रसन्न होतात. सोमवार हा महादेवांचा दिवस मानला जातो. या दिवशी उपवास केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. दही भाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास विविध पाप नाश पावतात. चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. दररोज दिवसातून 3 वेळा शिवदर्शन करणाऱ्यांना सर्व दुःखातून मुक्त होते. अगणित पुण्यप्राप्ती होते. सकाळी शिवदर्शन पापक्षालन होते. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्माची पापे दूर होते. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. शंकराजवळ साखर, गूळ व्हावे, धनसंचय होतो. शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो. तसेच रोज सकाळी उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. शिवमंदिरात व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश होतो. दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास इच्छा पूर्तता लवकर होते. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचे अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. कमरेच्या खाली फाटलेला कापड कधीच चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्याचे कापड फाटलेले असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्रता केल्याशिवाय राहत नाही.
अनेकांच्या जीवनात कौटुंबिक अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरात संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांतता आणि प्रेम येते असे मानले जाते. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर जलाभिषेक करावे. असे केल्याने पैशाच्या संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासून आराम मिळतो. शिवपुराणानुसार एखाद्या व्यक्तीला शरीर आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. शिवाला 20 कमळे वाहिल्यास 1000 बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. एक बिल्वपत्राचे झाड लावल्याने तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचे पुण्य मिळते. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. जाई-जुईचे फुल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. धोत्र्याचे फुल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करतो. प्राजक्ताच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुख संपत्तीमध्ये वृद्धी होते. शमी वृक्षाच्या पानाने अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. पाण्यात जवस मिसळून शिवलिंगाला अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते. दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते. तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. लग्न जमण्यास अडचण येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकर लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. नियमितपणे शिवपुराण आणि स्तोत्राचे पठण केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. शिवलिंगावर 108 बिल्वपत्र अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. उसाच्या रसाने अभिषेक केल्याने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतो.
शिवमंदिरात दररोज नित्यनियमाने पूजन केल्यास 100 अपराध क्षमा होतात. जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. श्रावणात दररोज बेलाच्या 12 पानावर ओम नमः शिवाय लिहून हे पाणी शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिले तर भोगसंपत्ती प्राप्ती होते. महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. महादेवांना तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते. अशा प्रकारे काही उपाय आहेत जे केल्यामुळे महादेव प्रसन्न होतात. आपल्या सर्व समस्या दूर होऊन श्री महादेवांना कृपा आपल्यावर होऊन आपल्यावर कोणतेही संकट येणार नाही. श्रावण महिन्यात भगवान शंकर हे देव हे खूप भोले आहे, ते लवकर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात महादेवांची रोज पाण्याने अभिषेक करावे. दर सोमवारी बेलपत्र अर्पण करा, मनोकामना पूर्ण होतात. ओम नमः शिवाय जप दररोज 108 वेळा करावा. शिवलिंगावर दररोज जलाने अर्पण करा आवश्यक. ओम नमः शिवाय. शिवाच्या नामाने दिवा लावून ओम नमः शिवाय लिहा, इच्छा पूर्ण होतात. शिवसहस्त्रनाम वाचायला सुरुवात करा, सर्व मनोकामना हळूहळू पूर्ण होतात. बघा, इथे आता आमची पूजा झालेली आहे. तिथे आम्ही आता बेलाच्या झाडाची पूजा करत आहे. आज आहे गुरुवार. जसा वेळ मिळेल तशी पूजा करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.